नमस्कार, ब्रह्मांड न्यूजमध्ये आपले प्रथमतः स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना निवृत्तीविषयक लाभ वेळेवर अदा करणेबाबत महत्त्वपूर्ण GR निर्गमित, दिनांक 1 ऑगस्ट 2025. सेवानिवृत्त होणाऱ्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनविषयक लाभ हे वेळेवर अदा व्हावेत यासाठी महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1982 मधील नियम 118 ते 125च्या तरतुदींचे काटेकोरपणे पालन करणेबाबत वित्त विभागामार्फत दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. निवृत्ती वेतनाची प्रकरणे विहित वेळेत व योग्यरित्या निकाली काढण्यासाठी विविध स्तरांवरून करावयाच्या कार्यवाहीबाबत सूचना पुढीलप्रमाणे देण्यात आलेल्या आहेत. सेवापुस्तक अद्ययावत ठेवण्याबाबत करावयाची कार्यवाही आणि पार पाडावयाची कामे. प्रथम नियुक्ती झाल्यानंतर अधिकारी आणि कर्मचारी यांचे सेवापुस्तक तयार करणे, सेवापुस्तकामध्ये वेळोवेळी नोंदी घेणे व अद्ययावत करणे, अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवापुस्तकं दाखवून त्यांची स्वाक्षरी घेणे, दुय्यम सेवापुस्तके तयार करणे, ती अद्ययावत करणे व संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना देणे. वेतन निश्चिती पडताळणीबाबत करावयाची कार्यवाही व पार पाडावयाची कामे. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची सेवापुस्तके पडताळणीसाठी वेतन पडताळणी पथकाकडे पाठवणे. वेतन पडताळणीसाठी प्रकरणे सादर करताना मृत आणि गंभीर आजारी प्रकरणांना प्राधान्य देण्यात यावे. तसेच जे कर्मचारी तात्पुरते निवृत्तीवेतन घेत असतील अशा प्रकरणांना वेतन पडताळणीसाठी सादर करण्यास प्राधान्य द्यावे, म्हणजेच न्यायालयीन व विभागीय चौकशी प्रकरणे वगळता. सेवापुस्तके आक्षेपित झाल्यास अशी सेवापुस्तके तातडीने त्रुटींची पूर्तता करून वेतन पडताळणी पथकाकडे फेर सादर करणे. वेतन पडताळणी पथकाकडे फेर सादर झालेल्या प्रकरणांचा निपटारा करणे. सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांची वेतन निश्चितीची पडताळणी करून लागू असल्यास वेतनिका प्रणालीतून प्रमाणपत्र निर्गमित करणे. निवृत्तीवेतन प्रकरण तयार करणेबाबत पार पाडावयाची कामे. सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांकडून सेवानिवृत्ती प्रकरण तयार करण्याकरिता आवश्यक माहिती शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक सेनिवे 2014/प्रक्र 36/सेवा 4 दिनांक 2/7/2015 मधील परिशिष्ट अ मध्ये दर्शवलेल्या नमुना 1 तसेच वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2015/प्रक्र 83/ कोशा प्रशा 5 दिनांक 30/12/2015 मधील नमुना अ, ब व 42 अ मध्ये प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांनी आवश्यक ते वरील सर्व नमुने भरणे व कागदपत्रे उपलब्ध करून द्यावेत. सेवेत असताना मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांकडून सेवानिवृत्ती प्रकरण तयार करण्याकरिता आवश्यक माहिती शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक से निवे 2014/प्रक्र 36/सेवा 4 दिनांक 2/7/2015 मधील परिशिष्ट अ मध्ये दर्शवलेल्या नमुना 1 तसेच वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण 2015/प्रक्र 83/ कोशा प्रशा 5 दिनांक 30/12/2015 मधील नमुना अ, ब व 42 अ मध्ये प्राप्त करून घेणे आवश्यक आहे. कुटुंबियांनी आवश्यक ते सर्व नमुने भरणे व कागदपत्रे उपलब्ध करून देणे. सेवानिवृत्ती प्रकरण महालेखापाल कार्यालयास पाठविण्यात आल्यानंतर महालेखापाल कार्यालयाने सदर प्रकरणी त्रुटी आणि आक्षेप उपस्थित केल्यास अशा प्रकरणी प्राधान्याने कार्यवाही करणे. निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर करावयाची कार्यवाही आणि पार पाडावयाची कामे. निवृत्तीवेतन धारकाचे सेवानिवृत्ती, कुटुंब निवृत्तीवेतन विषयक प्रकरणे मंजूर झाल्याबाबतचे सूचनापत्र महालेखापाल कार्यालयाकडून पार पाडावयाची कामे प्राप्त झाल्यानंतर निवृत्तीवेतनधारक आणि कुटुंब निवृत्तीवेतनधारक यांचेबाबत नमुना अ, नमुना ब व नामनिर्देशन नमुना 42 अ आणि त्यांना तात्पुरते निवृत्तीवेतन, तात्पुरते सेवानिवृत्ती उपदान, तात्पुरते कुटुंब निवृत्तीवेतन अदा केलेले असल्यास त्याबाबतचा तपशील जिल्हा कोषागार अधिकारी, कोषागार कार्यालय आणि अधिदान व लेखा कार्यालय यांच्याकडे सादर करण्यात यावा. नमुना अ जिल्हा कोषागार अधिकारी, कोषागार कार्यालय यांनी आहरण व संवितरण अधिकारी यांच्या स्वाक्षरीची पडताळणी केलेला नमुना ब व नामनिर्देशन नमुना 42 अ ही तीन कागदपत्रे आहरण व संवितरण अधिकारी यांनी सेवार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन अपलोड करावीत व प्रचलित पद्धतीने ज्या कोषागारातून निवृत्तीवेतन घेणार आहेत त्या अधिदान व लेखा कार्यालय आणि कोषागार कार्यालयास अग्रेषित करावी. निवृत्तीवेतनाचे प्रथम प्रदान, अंशराशीकरण प्रदान, उपदान प्रदान निवृत्तीवेतनधारकांच्या खात्यात जमा करण्याबाबत कार्यवाही करणे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय आपण ब्रह्मांड न्यूज या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद. BRAHMAND news network, Akole, Ahilyanagar.